दादूस, काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तर मित्रांनो, मी आज चालले आहे कोपरला. कोपर गावामध्ये आपल्याला आमंत्रण केलं होतं, दिवाळीपासून आमंत्रण केलं होतं, पण जायला वेळच भेटत नव्हता. तर तिकडे आपल्याला आमंत्रण केलं आहे वैभवनी. वैभव हा आपला सोशल मीडिया फ्रेंड आहे आणि तिथे कोपर गावामध्ये विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती मंडळ आहे. त्या मंडळांनी आपले महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दरवर्षी ते वेगळ्या प्रकारचे किल्ले तिकडे बांधतात आणि खूप जणांना बोलवतात. आपल्यालाही बोलवलं होतं, पण आपल्याला वेळ नव्हता भेटत जाण्यासाठी, आपल्याला म्हणजे मला. सो आज आम्ही, मी आणि अनुराधा आम्ही चाललो, ठरवलं की आज जायचंच आहे. तुळशीबागापर्यंत अजून ते आहे. मी तर आज चालली आहे, तुम्हाला पण जायचं, तुम्ही पण नक्की भेट द्या. आणि आज कोणता किल्ला तिथे, म्हणजे यावर्षी कोणता किल्ला तिथे बांधला आहे, हे सगळं मी तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवेन. आता जर मी तुम्हाला सांगितलं तर काहीच मजा येणार नाही आणि ते बघण्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत कंटिन्यू राहायला लागेल. तर व्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा. सो फ्रेंड्स, आम्ही आता इथं आलो आहे आणि इथे मागे आहे, आपल्याला जायचं आहे. आवाज जर तुम्हाला येतच असेल तर चला आपण आतमध्ये जाऊया. तर वैभवच्या गावात आम्ही आलो आणि वैभवनीच आम्हाला इथं आमंत्रण केलंय. म्हणजे खूप वर्ष, किती वर्ष करता तुम्ही?
चौथा वर्ष.
चौथा वर्ष आहे, पण आमचं नशीब आम्हाला पहिल्यांदाच बघायला भेटतं वैभवच्यामुळे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. चलो.
आज अंधेरे छटे हैं, कम हुए हैं घटे हैं, कल जो दुश्मन यहाँ थे। चमके सितारे देखो हमारे शत्रु तो।
गाईस, छान वाटलं इकडे येऊन आणि इथे शिवाजी महाराजांची मूर्ती पण स्थापना केली त्यांनी किल्ल्यासोबत आणि आता इथे पडद्यावरती आपल्याला दाखवणार आहे. तर चला आपण बघूया सगळे.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यानं फुटला घाम, याला कोण घालीन यसने, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गप्पार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला.
नमस्कार मंडळी, तर आज मी आणि अनुराधा आम्ही दोघी सुद्धा इकडे आलो आहोत कोपरगावमध्ये आणि आम्हाला बोलवलं आहे वैभवनी. वैभव आमचा फ्रेंड आहे, सोशल मीडिया फ्रेंड, तुम्हाला मी सांगितलं घरातून येतानाच. पण इकडे येण्याचा उद्देश म्हणजे दिवाळी चालू झाल्यापासून तो सांगतोय ताई या, ताई आज या, उद्या या, आणि कामानिमित्त आम्हाला पण जमत नव्हतं यायला. तर आज आम्ही इथं आलोय आणि इथं आल्यानंतर खरं तर आम्हाला कळालं का किल्ला तर सगळ्यांनाच माहिती, सगळ्यांनी बघितलं, कारण खूप सगळेजण यूट्यूब रील्सला इथे येऊन गेलेले आहेत. पण या किल्ला बांधण्यामागची जी मेहनत आहे या मुलांची, तुम्ही बघू शकता किती लहान आहे, सगळे तरुण आहेत ते, छोट्या छोट्या, म्हणजे या तरुण वयात यांनी ह्याची जी मेहनत होती तुम्ही ते पण बघितलं, आपण पडद्यावर दाखवली कशी मेहनत केलेली. तर आता आपण त्यांनाच विचारूया ही आवड कशी काय आणि गेली सतत 4 वर्ष झाले लोक करतायत. तर तुमचं नाव काय?
मयूर.
मयूर. पहिले तर तुमचे नाव सांगा सगळ्यांना. नाव सांगा.
माझं नाव मयूर म्हात्रे.
बरोबर.
रतीश मडवी.
शुभम जावळे.
राहुल चव्हाण.
यश मुळे.
आणि वैभव, वैभव म्हात्रे बोलणार नाही, मीच सांगते.
वैभव म्हात्रे.
हा वैभव आहे, वैभव म्हात्रे आहे ज्यांनी आम्हाला इथे बोलवलंय. आणि तुमचं नाव काय?
सुषमा म्हात्रे, मयूरची मम्मी.
सुषमा. अच्छा, यांची मम्मी आहे का?
मम्मी.
तर मयूर तूच सांग आता, तूच सगळ्यात लहान वाटतोयस मला यांच्यामध्ये. आहेत मुलं लहान, पण तूच सांग तो तुम्हाला आवड कशी काय झाली या सगळ्या गोष्टीची?
तोच मेन आहे.
तोच आहे का मी? तर आपला कॅमेरामॅनला आपण जरा जवळ घेऊया का, म्हणजे मयूरचा आवाज जाईल.
तर पहिल्यांदा तर आता बघायला झालं तर आता शिवाजी महाराजांचा इतिहास कुठेतरी मरत चाललाय.
बरोबर.
आता आधुनिक काळात आता नवीन पिढी आता कुठेतरी व्हिडिओ गेम, पिक्चर्स आणि स्मार्टफोनच्या ह्याच्यामध्ये घुसून गेले. त्यांना आपल्या शिवाजी महाराजांचा इतिहास काय होता तो आता कुठेतरी त्यांना समजायचं बंद झालं आहे. आता आपण बघतो का चौथीच्या इतिहासात पण पुस्तकात आहे, पण तो पण आता काय म्हणजे आता लॉकडाऊनपासून आपण बघतो का ऑनलाईन शिक्षण देतात, त्यामध्ये पण आता मुलांना नीट शिकवलं जात नाही इतिहास. तो पण थोडासा इतिहास फक्त थोडक्यात शिकवला जातो, तो पण वरच्यावर मुलांना समजतो. पण आता किल्ला बनवायचं कारण म्हणजे तर आपण किल्ला बनवायला घेतला तर आपण पहिल्यांदा किल्ल्याचा अभ्यास करतो. किल्ल्याचा अभ्यास केल्यानंतर त्यातला महाराजांचा इतिहास काय म्हणजे महाराजांनी कसा एवढं कसे पराक्रम केले, काय काय केलं आपल्या महाराजांनी आपल्यासाठी, तर त्यांचा वावर कसा होता तेव्हाच्या काळात, तो आपण एक किल्ला बनवताना आपल्याला तो जाणवतो. म्हणून किल्ला आपण बनवायला पाहिजे ॲक्च्युली.
बरोबर. म्हणजे त्याची आपल्याला म्हणजे जो इतिहास होऊन गेलाय या किल्ला बनवताना पण त्यांना त्या सगळा अनुभव झालाच असेल तुम्हाला.
हो हो.
तुम्ही स्वतः त्यांनी केलं, एक एक गोष्टी तुम्ही दाखवल्या, माती आणण्यापासून ते गवत लावण्यापासून सगळं काही त्या मुलांनी केलंय. तर ते करताना पण त्यांना खूपच छान वाटलं. अजून तुम्ही काय बोलणार जरा दोन शब्द?
विचारतील ते सांगा थोडंफार विचारा.
तुम्ही म्हणजे या किल्ल्यासाठी तुम्ही काय काम केलंस मला सांग.
चिखल आणायला मदत केली, चिखल मारायला मदत केली, तटबंदी शाडू माती मळायला मदत वगैरे केली.
अच्छा. मग ते करताना तुला आनंद काय होत होता? कारण सहसा आपण चिखलात हात घालायला गेलो असं तर नाही घालत, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ला बनवायचा आहे तेव्हा काहीतरी असेल असं तुझ्या मनामध्ये.
कारण की त्यांनी जे केले ते आपल्यासाठी खूप आहे, आपण ते शब्दात सांगू शकत नाही.
बरोबर.
ते होते म्हणून आज आपण आहेत.
मग तसंच तुलाही आनंद झालाच ते करताना.
हो.
तुझी काय मदत होती याच्यामध्ये?
तेच भरणी, आपले काय सामान विमान लागेल ते आणणार. पूर्ण किल्ला स्टार्ट टू एंड बनवण्यापर्यंत आम्ही सगळे एकत्र होतो.
सर्वांनी मिळून म्हणजे सर्व कामामध्ये सर्वांचा हातभार आहे थोडा थोडा.
सर्वांनी मिळून मिसळून केलेलं आहे आणि हे काम करताना एक चांगलं पण वाटतं की आपण कुठेतरी काहीतरी मोठी गोष्ट करतोय, किल्ला बनवतोय, महाराजांचा इतिहास राखतोय.
आणि
ही गोष्ट खूप मोठी आहे आमच्यासाठी आणि असंच पुढे आम्ही करत राहू. परत आम्ही किल्ला बनवताना मजाही तेवढीच करतो, आता पण तेवढीच आमची मजा चालू आहे.
हो.
बाकी पाहुणे बिवणे येतात तुमच्यासारखे, मोठी मोठी माणसं येतात, ते बरं वाटतं.
आम्हाला पण खूप म्हणजे प्रेरणा मिळते का तुम्ही एवढ्या लांबून आमचा किल्ला बघायसाठी येता वेळात वेळ काढून.
हां,
त्यामुळे आम्ही पण एक याच्यात असतो का पुढच्या वर्षी पण आपल्यासाठी नवीन नवीन पाहुणे येतील आणि आपण पण त्यांना काहीतरी नवीन नवीन महाराजांचा इतिहास दाखवायचा आपण त्यांना हे करूया.
नवीन नवीन क्रिएटिव्ह करू.
म्हणून आम्ही नवीन नवीन किल्ले, आता मागच्या वर्षी पण आम्ही किल्ले रायगड बनवलेला, शिवराज्याभिषेक सोहळा दाखवलेला पूर्ण. आणि आता यावर्षी प्रतापगड बनवून अफजल खानाचा वधाची एक प्रतिकृती आम्ही साकारली आहे.
प्रतिकृती आपल्याला का कशा प्रकारे त्यांनी केलं आणि आपण स्क्रीनवरती पण बघितलं. पण त्या स्क्रीनवर बघता बघता ना मला एक गोष्ट त्याच्यात दिसली आणि तुम्हाला पण दिसली असेल का किल्ला बनवताना पाऊस आलाय आणि पाऊस चालू, दिवाळी असला तरी पावसाळा येतो, हल्ली वातावरण कधी बिघडतं सांगू शकत नाही. मग त्यावेळेस त्यांची सिच्युएशन काय, म्हणजे त्यावेळेस त्यांना काय समस्या झाल्या ते आपण विचारून घेऊया. तर जरा सांग तू.
मी किल्ला बनवायला घेतला 7 तारखेला नवरात्रीमध्ये. किल्ला बनवून आम्ही 4-5 दिवस काम केलं, गोण्या वगैरे रचून चिखल वगैरे मारून झालेला. त्यानंतर मध्येच मग पावसाचं वातावरण झालं, मग तो पाऊस कंटिन्यू 5-6 दिवस चालूच होता. मग आणि दिवाळीला फक्त अवघा एक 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 हप्ताच बाकी होता. त्यानंतर मग आम्हाला भरपूर काय काय करायचं होतं. त्यानंतर मग आम्ही जेवढं पॉसिबल होतं तेवढं घरात बसून काम करत होतो. तर रात्री तर काम करायला पॉसिबलच नव्हतं पाऊस असल्यामुळे, आणि बाकी मातीचं काम पण पावसामुळे काही करणं शक्य नव्हतं. मग आम्ही लास्टला दिवाळीला 3 दिवस येतं आम्ही कंटिन्यू डे नाईट जागरण करून काम पूर्ण केलं आणि आमचं काम लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी पूर्ण झालं.
पण मी त्या स्क्रीनमध्ये बघितलं का तुम्ही आपलं ते बॅनर घेतलाय वरती धावताय, मग तुम्हाला पाऊस पडला त्या यावेळेस इथे होतात का सर्वजण जेव्हा पाऊस पडतो तेव्हा?
हा, तेव्हा आम्ही कामच करत होतो. आता कामाच्या वेळी आपण कुठे वस्तू लांब ठेवून येतो, कापड कुठे काय लक्षात नसतं, आपण कामातच मग्न असतो.
तेव्हा खूप धावपळ झाली असेल ना?
पण हा, तेव्हा मग आमची पूर्ण आता मातीचं बोललं तर त्याला सिमेंटचं असलं तर एक वेळ ते पाणी खाल्लं तरी ते एक वेळ कडक होतं.
हा,
मग मातीमुळे तर आम्हाला डबल टिबल काम करावं लागेल.
बरोबर.
लावलेला चिखल 2-3 वेळा खाली पडला, तो आम्ही परत एकदा दोनदा वापस लावला. त्यामुळे मग आमची थोडी धावपळ व्हायची.
म्हणजे किती मेहनत घेतले बघा, पाऊस पडता पडता पण त्यांची पण धाकधूक झाली, आता करायचं काय, तरी डबल त्यांनी मेहनत घेतली. आणि ही मेहनत ही अशीच मुलं घेऊ शकतात. मुलं कामाला जाऊन इकडे संध्याकाळी भेटतात आणि मग इथे येतात, सकाळी कामाला जातात आणि संध्याकाळी इकडे येतात. खरं तर यांना सगळ्यांना आमच्या दोघींकडनं सल्यूट आहे.
Thank you, thank you, धन्यवाद.
म्हणजे आपल्या सुट्ट्या अशा वेस्टेड घालवण्यापेक्षा इकडे जाणं फिरायला, पैसे खर्च करणं, त्यापेक्षा असं काहीतरी करा जेणेकरून त्यांच्या गावाचं नाव तर खूप मोठं झालं. आता मी सगळीकडे बघते व्हिडिओ, कोपरगाव कोपरगाव, खरंच तुमच्या गावाचं नाव खूप मोठं झालं.
कोपरगाव, कोपरगाव.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आम्हाला पण यायला भेटलं कोपरगावामध्ये.
आणि अशा कामामुळे नाव मोठं होतं तर आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे.
अभिमान आहे, बरोबर आहे. आणि आम्हाला पण दाखवायला अभिमान होतोय का अशा गोष्टीमधून आपण सोशल मीडियामध्ये अशाही गोष्टी दाखवतोय आम्ही, आहे की नाही? तुमच्या चॅनलचं नाव काय?
विघ्नहर्ता.
विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती.
विघ्नहर्ता. विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती हा त्यांचा चॅनल आहे यूट्यूबचा.
किल्ले
तिथे गेली 4 वर्ष म्हणजे अगोदर त्यांनी कोणते कोणते किल्ले बनवले ते सगळं आहेच, आणि यावर्षी तर आपल्या चॅनलमध्ये आपण टाकतोच आहे, ते बघायला तुम्हाला भेटलंच. पण वैभव, तू जरा 2 शब्द बोल, तुम्ही आम्हाला इथे बोलायला, कारण खरं तर वैभवच्यामुळे आम्हाला इथे येणं झालंय, नाहीतर आम्ही इथे आलो नसतो आणि आम्हाला हे सगळं बघायला भेटलंही नसतं. आपण असो ओळखतात आम्हालाही, पण अशा गोष्टी बोलवणं म्हणजे खूप चांगल्या गोष्टी आहेत. तर वैभव, तू
माझं काय पाहुण्यांना बोलवणंच माझं होतं, कारण का
खरं सांगायला गेलं तर वैभव दादामुळेच आमचा किल्ला खूप म्हणजे हे झाला,
त्याच्याच मुळे जास्त करून माणसं आल्यात. फेमस झालाय त्याने.
सोशल मीडियावरती
हा.
सोशल मीडियावरती
आलाय,
आपली कुठेतरी ओळख आहे ती कुठेतरी आपण दाखवावी,
हा.
दाखवावी
म्हणजे त्यांची पण मेहनत, त्यांना पण हौस पूर्ण.
आणि त्यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला कामाच्या बाबतीत पण, आणि असं म्हणजे वेगवेगळ्या पाहुण्यांना आणायसाठी.
आणण्यासाठी ते पण एक काम आहे. आणि त्यांनी सोशल मीडियाचे जेवढे त्याचे फ्रेंड्स होते, म्हणजे आम्ही त्याचे फ्रेंड्स होते, त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आम्ही पण त्याचा मान राखून इथं सगळे आलो. त्यामुळे आता हे किल्ल्याचं अजून त्यांचं प्रमोशन होत म्हणजे वाढत गेलं त्यांचं. तर अनुराग, तुला काय बोलायचं आहे का? तुला कसं वाटलं?
मला तर खूप आनंद झाला पहिला तर, जे आधी आपण फक्त पुस्तकामध्ये वाचत होतो पण आता वाचून काही समजत नाही, जर असं करून जर दाखवलं त्याचं त्यांनी आपल्याला त्याला काय
प्रोजेक्ट.
प्रोजेक्ट.
प्रोजेक्टरवरती दाखवलं तुम्ही ते छायाचित्र, असं जर लहान लहान मुलांना इथे आणून जर दाखवलं ना तर मला तरी वाटेल त्यांच्यापर्यंत खूप मोठा इतिहास पोहोचेल.
हो,
आणि एवढं जरी बघितलं तरी आपल्या मुलांसाठी बस आहे. अजून काय अजून
आता विचारायचंय, कारण आता तुम्ही त्याच्या आई आहात, तर मला एक सांगा, मुलांनी जेव्हा हे करायला घेतलं तेव्हा तुमची त्याला म्हणजे मदत काय होते आणि तुमच्या मनात काय होतं?
मला तर आनंदच आहे तो करतोय तो, म्हणजे अभिमान वाटतोय माझा पोरगा असं करतोय म्हणजे. त्याला 19.
किती वय त्याचं? 19. बघा, अरे बापरे, तेवढं करून पण त्याला किती आवड आहे त्या गोष्टीची.
इंजिनियर करतो तो, इंजिनियर.
मग तुम्हाला कसं वाटतं जेव्हा तो सांगतो का मी आता हे केलंय, आता पुढच्या वर्षी करायचं आहे, तुमची मदत काय त्याला?
खूप आनंद वाटतो करतो. त्यांना काय खाया प्यायला लागेल ते सर्व देते मी, अर्ध्या अर्ध्याला उठून बनवून.
आईचं हेच काम असतं आणि ते आई करतायत आणि याच्यामुळे मुलांना हौस पण वाटते.
आईचं हेच काम. श्री छत्रपती महाराजांच्या सोबत पण त्यांची आई होती आणि या मुलांसोबत पण त्यांची आई आहे. आता आपल्यासमोर याची आई आहे जी खूप मदत करते आणि असंच तुम्ही त्यांना मदत करत राहा आणि पुढच्या वर्षी पण आम्हाला बोलवा.
करणार.
आम्ही या वर्षी आलोय,
नक्कीच नक्कीच बोलव.
नाही बोलवलं तरी आम्ही येऊ.
नक्कीच येऊ आम्ही पुढच्या वर्षी पण.
बघतो जे आपण ज्या थर्माकोलने बनवलं आहे, तर आमचा राकेश म्हात्रे नावाचा म्हणजे आमचा दादा आहे, तो दरवर्षी किल्ल्यावरती त्या वास्तू बनवतो म्हणजे.
अच्छा, ज्या वस्तू आहेत ज्या थर्माकोल आहेत त्या दादांचं नाव आहे काय?
राकेश म्हात्रे.
राकेश म्हात्रे, त्यांनी बनवलं. तर दादा तुम्ही इथे असते तर आम्हाला खरंच म्हणजे शिकण्यासारखं काहीतरी बघायला भेटलं असं, कारण ती घरं पण खूप छान, कारण ते बनवलंय तुम्ही बघू शकता, ते एकदम असं वाटतं जुनंच प्रॉपर आहे मातीचं
काही कलाकार एकदम आतमध्ये घरात
प्रत्येकाची लाईट लावली.
असं वाटतंय ते. आणि त्याच्या आतमध्ये लाईटी पण लावल्या आहेत, खूप छान केलेलं आहे. एक एक गोष्टीचं त्यांनी बारकाईने लक्ष दिलेलं आहे, झाडं पण लावण्यापासून तुम्ही बघू शकता. आणि दिवाळी स्टार्टिंगला आम्हाला बोलवलेलं तेव्हा झाडं नव्हती, आम्ही झाडं आल्यावर आलोय. आमचे बाकीचे फ्रेंड्स आले असतील तर तुम्ही बघू शकता, तेव्हा इथे माती होती फक्त. आम्ही प्रॉपर टाइमवरती आलोय, झाडं उगवल्यावरतीच आलोय आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवराय.
तर चला मित्रांनो, आपण बघितला, खूप छान वाटलं आपल्याला शिवतीर्थ प्रतापगडचा किल्ला आणि त्याची माहिती पण बघितली. तर आता आपल्याला वैभव अजून एक किल्ला दाखवायला नेतोय. कुठे झालो आपण वैभव? आता वैभवच्या घराजवळ चाललोय.
घराजवळ.
तिकडे कोणता किल्ला आहे हे तिकडेच जाऊन तुम्हाला दाखवतोय, चला.
तिकडेच गेला.
तर गाईज आपण आता इथे यांचं मंदिर आहे, पहिले तर कोपर गावातलं आपण किल्ला बघायला जाऊयाच, पण इथे शंकराचं मंदिर आहे आतमध्ये, तर तिकडे दर्शन पण घेऊ आणि मग आपण किल्ला बघायला जाऊया.
शंकर.
इथे SM ग्रुपने हा किल्ला बनवलेला आहे. तर हा किल्ला आपण बघायला आलो आता. इथे 3 बनवलेत, विशालगड, पवनखिंड आणि पन्हाळा असे 3 बनवलेत. तर पहिले आपण दर्शन घेऊ.
तर चला. तर नमस्कार मित्रांनो, जसं तुम्ही बघितलं आपण तिकडे पण किल्ला बघून आलो, त्याचप्रमाणे आपल्याला इथेही किल्ला दाखवला आणि या किल्ल्याची ज्यांनी हे केले ते आपल्याला, तुमचं नाव काय?
अनिकेत.
अनिकेत मोठे.
मोठे.
तर तुम्ही आता माहिती सांगा आपल्याला, कसं काय केलं आणि काम कसं केलं तुम्ही, किल्ला बांधताना काय काय अडचणी आल्या, चला सांगा तुम्ही.
तर पहिल्यांदा तर तुम्हाला आमच्या SM ग्रुपकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या यंदाचं पहिलंच वर्ष, तर आम्ही पावनखिंड प्रतिकृती आकारण्याचा प्रयत्न केलेला.
Thank you.
तर पावनखिंड बोललं तर सगळ्यांच्या डोळ्यासमोर एकच छायाचित्र येतं की बाजीप्रभू देशपांडेंचा झालेला पावनखिंडीतला रणसंग्राम, तेच आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केलेला. तर आपण पहिल्यापासून पाहू की किल्ले पन्हाळा.
Okay.
तर पन्हाळा किल्ल्यावर हे तीन दरवाजा. तीन दरवाजे असण्याचं विशिष्ट कारण की जेव्हा महाराज गडावर असताना मुघल आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करायचे, त्यावेळी पहिल्या दरवाजातून आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला तर दुसरा दरवाजा बंद व्हायचा. जरी दुसऱ्या दरवाजातून आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला तर तिसरा दरवाजा बंद व्हायचा आणि त्याचवेळी तटबंदीवरून त्यांच्यावर भालाफेक होत होती.
अच्छा.
तो आहे ताराबाईंचा राजवाडा. हे आहे सोमेश्वरांचा तलाव. ज्यावेळी महाराज गडावर होते त्यावेळी रोज 4 चाफ्याचे फुलं त्या तलावाला अर्पण करत होते.
सोमेश्वर तलावाला.
ते आहे परशुऋषींची गुफा. इकडे
हे असं माहिती असलं मस्त तुम्ही सांगाल.
हे आहे पडकोट बुरुज. पडकोट बुरुज ज्यावेळी महाराजांना पन्हाळा किल्ला सोडून विशालगडाकडे जायचं होतं त्याचवेळी या बुरुजावरून महाराजांनी 2 तोफांचा इशारा दिला होता. त्यांना सिद्धीला आणि सिद्धीच्या वेड्याला काही इजा पोचवायची नव्हती, तर त्यांना फक्त आपला मार्ग मोकळा करून विशालगडावर सुखरूप निघायचं होतं. हा पूर्ण सिद्धीचा वेढा.
आणि हे सगळं त्यांनी मातीचंच बनवलेलं आहे.
हा, पूर्ण मातीचं, पूर्ण नॅचरल.
घरं पण त्यांनी याची नॅचरल सगळं बनवलेलं आहे.
हो. हे आहे काली बुरुज आणि त्याच्या बाजूला एक छोटीशी चोर खिडकी. चोर खिडकी असण्याचे कारण सायंकाळी 7च्या सुमारास गडावरील तिन्ही दरवाजे बंद व्हायचे आणि जरी महाराजांपर्यंत काही तातडीचा निरोप देण्यासाठी महाराजांच्या मावळ्याला दोरखंड सोडून त्याला वरती घेऊन महाराजांपर्यंत तो निरोप पोहोचवला जात होता.
अच्छा.
हे आहे गडावरील एकमेव सज्जाकोट. या सज्जाकोटीत गुप्त खेर असे म्हणतात, कारण या सज्जाकोटीत जे बोललं जातं त्याचा आवाज बाहेर येत नाही. आणि त्याच सज्जाकोटीत महाराजांची आणि सर्व मावळ्यांची शेवटची भेट त्याच सज्जाकोटीत झाला आणि त्याच सज्जाकोटीत बहिर्जी नायकांनी महाराजांना कोणत्या मार्गाने जायचं ते मार्गदर्शन केलं होतं.
अच्छा.
आणि त्याच सज्जाकोटीत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची शेवटची भेट पन्हाळा किल्ल्यावर याच सज्जाकोटीत झालेली होती. हा आहे गडावरील वाघ दरवाजा. महाराज वाघ दरवाजाने पण निघू शकले असते, पण सिद्धीनी वाघ दरवाजाच्याच खालती जास्त जोराचा ताफा उभा केला होता.
ते आहे दौलत बुरुज. दौलत बुरुजाच्या बाजूला एक राजदिंडी मार्ग असं म्हणतात. पहिली ती घनदाट जंगलांनी भरलेला काटाकुटाने डोंगरी किल्ला होता आणि त्याच पायवाटेने महाराज विशालगडाकडे निघले. आज त्याच मार्गाला राजदिंडी मार्ग असे म्हणतात. हे आहेत महाराजांचे रूप घेणारे शिवा काशीद, ज्यांची पालखी मुघलांच्या हाती लागली आणि त्यांना सिद्धीच्या छावणीकडे जावं लागलं. हे आहे मसाई पठार आणि हे मसाई देवीचं मंदिर. महाराजांनी मसाई देवीचा आशीर्वाद घेऊन घोडखिंडीकडून विशालगडाकडे पोहोचले होते. ही होती आधी घोडखिंड. महाराजांच्या स्वराज्यात ज्यावेळी घोडे लागायचे त्यावेळी याच खिंडीतून घोड्यांचा व्यवहार करून विशालगडावरून महाराजांच्या स्वराज्यात घोडे नेले जात होते. आणि आता ही बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे 600 बांधल सेनांच्या रक्ताने पावन झालेली पावनखिंड. हा आहे विशालगड. 1659 साली महाराजांनी स्वराज्यात 7 मावळ्यांसोबत फक्त आपल्या स्वराज्यात हा जो डोंगरी किल्ला स्थापन केला. त्यावेळी भला मोठा हा किल्ला, त्याचवेळी महाराजांनी या किल्ल्याला विशालगड असे नाव दिले. हा छत्रपती संभाजी महाराजांचा राजवाडा. ते महादेव मंदिर आणि हे पाहता हे कडेलोट गडावरील महाराज स्वराज्याच्या नियमापलीकडे जाणाऱ्यांना आणि स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांना महाराजांच्या स्वराज्यातून या ठिकाणावरून कडेलोट होत होता.
म्हणजे खाली टाकून देत होते का?
हा.
अच्छा. खूपच सुंदर अशी माहिती दिली मला.
आणि हा आहे मोठा दरवाजा, त्याच्या बाजूलाच तोफ बुरुज. बाजीप्रभू देशपांडेंनी महाराजांना सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्ही सुखरूप विशालगडावर पोहोचून 5 तोफांचा इशारा देणार नाही तोपर्यंत मी एकही मुघल घोडखिंडीच्या बाहेर येऊ देणार नाही. तेच महाराजांनी विशालगडावर पोहोचता क्षणी पहिले 5 तोफांचा इशारा दिला आणि त्यानंतर बाजीप्रभू देशपांडेंनी आपला देह पावनखिंडीतच सोडला. जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.
थांब इकडे एक मिनिट. खरं तर त्यांनी सुरुवातीपासून आपल्याला सगळं सांगितलं. तुझं वय काय?
वय 19.
19 वयाचा असताना त्याला एवढी सगळी माहिती. खरं तर सांगते, मी पण आता हे सगळं म्हणजे सोशल मीडिया फिरते, बोलते, पण मला पण एवढी काही माहिती नाही आहे जेवढी माहिती त्याला. न थांबता त्यांनी सगळं सांगत सांगत गेलं आणि इतकं सुंदर सांगितलं. तर तुला हे कसं काय म्हणजे सगळ्या गोष्टी माहिती का तू अभ्यास केलायस?
अभ्यास केला या गडावर.
हा, त्याने अभ्यास केला आणि सांगताना पण त्याला एवढा छान म्हणजे एकदम मस्त सांगत होता. तुला पण आवडलंच असेल ना?
मला पण आवडलं. जसं किल्ल्यावरती गेल्यावरती एखाद जण माहिती सांगणारा असतो तसं वाटलं मला आज की किल्ल्यावरती आलो आणि एवढी माहिती दिली आणि एवढी माहिती खूप मस्त आहे.
आणि हा, आणि मला त्याला अनुराधा तो असं सांगत होता ना, तर मला असं वाटलं तो त्यांच्याच काळातला आणि त्याला सगळं माहिती आहे.
सगळ्या माहिती आहे सगळ्या गोष्टी.
एवढं छान सुंदर सांगत होता. म्हणजे किल्ला बघायला आला तर फक्त बघायला येऊ नका, तर त्याच्यावर त्यांनी तोंडाने स्वतःच्या सांगितलंय. तर खूप छान वाटलं तुला हे सगळं सांगत होतास तर.
धन्यवाद.
आणि
या किल्ला बनवताना तुम्ही किती जण होते? म्हणजे तीन
आम्ही 12 ते 15 पोरं आहेत. सर्व लहानच आहेत. कोण असं 20 वर्षाच्या वरचं कोणच नाही.
सर्व लहान सगळे लहान.
SM group आहे तुमचा?
हा, शिवमंदिर.
अच्छा, शिवमंदिर SM group शिवमंदिरचा.
हा,
अच्छा, SM group आहे.
किती दिवस लागले?
तरी आम्हाला महिना झालाच.
एक महिना लागला.
अच्छा, म्हणजे एक महिना आधीपासून तयारी करत होते आणि एवढा मोठा किल्ला.
किती वर्ष झाले करतात?
पहिलाच वर्ष.
हा पहिलाच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे.
हा.
चांगलीच गोष्ट आहे, पहिलाच वर्ष आहे तरी पण.
आणि प्रयत्न चांगला,
आणि आपलं घंटा पण वाजले <laughs> म्हणजे अजून तुम्हाला शुभेच्छा.
नदा घंटा.
पुढच्या वर्षी अजून छान छान करा आणि आम्हाला बोलवा.
नक्कीच.
वैभव सांगेलच आम्हाला, आम्ही येऊ. अजून पुढे तुम्हाला चांगला प्रोत्साहन, अजून काहीतरी छान करत राहा पुढे पुढे.
धन्यवाद.
बोलता होता केतनदा, केतनदाची एंट्री झालेली आहे. केतनदा जेव्हा पण येतो एकदम जोरदारच येतो. पप्पी लहरे सारखं. केतनदा आता आलाच आहे तर मग होऊन जाऊ दे दिसत सोन्याचं उगवण.
नाही, आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काहीतरी एक थोडेसे दोन लाईनी बोललं तरी चालेल की तुम्हाला.
मोठे मोठे ते सरदार किती केले त्यांनी गार, मोठे मोठे ते सरदार किती केले त्यांनी गार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. तलवार ही शिवबाची आई भवानीच देण, रक्त सांडून वैऱ्याच तिने भागविली तहान. शिवरायाचं रूप पाहून शत्रू कापती चळचळ, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
तर गाईस चला, अशा प्रकारे आम्ही आता वैभवच्या घरी आलोय. पहिल्यांदाच चाललोय वैभवच्या घरी. आता वैभवच्या घरी आलोय आणि वैभवच्या घरी इथे एक वेगळाच आवाज येतोय. अरे बापरे, हा बघा अजून एक इकडे. हे बघा किती मस्त बोलतायत. रुसले माझ्यावरती.
सोनी नाव सोनी.
काय नाव आहे? सनी.
सोनी, सोनी.
सोनी, सोनी.
सोनी. पोपटाचं नाव पण सोनी ठेवले. सोनीला उचल आणि
नाही रे, आलं आता. नाही नाही, काय नाही करणार आता, बरोबर आहे.
बसला का?
हा.
नाही आवडत.
मिताच्या बरोबर बसला. मीता आवडले ना त्याला.
नाही, हिने रील टाकले ना भक्तीने.
हा, हलू का मी?
नका हलवू. 2 मिनिटं.
नाही मग चावायचा. ए बोल, मम्मी जेवली का? माझ्या घरात नको बोलू. त्याला मला असं झालं त्याला पप्पी घ्यावी, पण तो माझे ओठ खाऊन टाकेल.
चला आता नाही.
तर आता वैभवच्या घरी आम्ही मस्तपैकी बसलो सगळे नाश्ता करणार. वैभवची आई, आई नमस्कार. आणि बाबा नमस्कार. तर इकडे बघा अजून पोपटांसोबत फोटोशूट चालू आहे. नाही इथे यांनी घेतलाय दोघांनी आणि दोघांची केस सेम कशी काय काय माहिती, कुर्ली कुर्ली केस आहेत दोघांची, केस सेम आहेत. तर चला आता मस्त नाश्ता इथे मंचुरियन. तर चला मित्रांनो, अशाच प्रकारे मी आता इथे ब्लॉग इथे संपवते. वैभवचे पप्पा आहेत, चांगलं वाटलं त्यांना भेटून. कुठे गेले आई? या ना या, परत कधी येईन काय आता वैभवच्या लग्नालाच यायला लागेल मला. तर आम्ही आता ब्लॉग मी इथेच संपवते. वैभव, तुला कसं वाटलं आम्ही आलो तर?
एकदम बरं वाटलं.
परत बोलवा का आम्हाला?
मग काय.
आणि आम्हाला पण छान म्हणजे चांगलंच वाटलं, कारण तुम्ही आम्हाला ते दाखवलंच. पण पुढच्या वर्षी वापस आम्हाला बोलव, लग्नाला पण बोलव, तुम्ही हॉटेल बांधलास तिथं जेवायला पण बोलव, मी इथंच राहते मग.
नक्की.
<laughs> चला गाईज बाय. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक शेअर कमेंट्स करा. बाबांनी बाय केलंय, अनुराधा बाय, आई बाय. चला किरण बाय.
किरण.
चला व्हिडिओला लाईक शेअर कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त कमेंट्स करा. बाय.